नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, आणि या मापाचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे, बघू शकता तुम्ही. योगपट्टी ब्लाऊज आहे, कस्टमरचेच ब्लाऊज मी तुमच्याशी शेअर करते डेलीचं. आणि असं काही रोजचं माझं काम चालूच राहतं, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये व्यवस्थित बघा. आणि योगपट्टी ब्लाऊज आहे ना, हे पण मी स्टिच केलेलं आहे. तर बघा, हे ना नऊची घडीचं ब्लाऊज आहे, म्हणजे तर इकडे ना फोर फोल्ड करायची आहे आपल्याला. तर मी इकडे माप काढून घेते, बघू शकता तुम्ही. इकडे नऊ घेतलं ना, थोडंसं दोन इंच जास्त घेतलं असा अंदाजाने व्यवस्थित कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि या स्लीवसाठी ना साईडला करते मी, फोर फोल्ड करायचं आहे ना, त्याच्यामुळे अशी डबल घडी घडी करून मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करते. ते तुम्ही नक्की पूर्ण बघा, स्किप न करता. आणि बघा इकडे टू फोल्ड केला आणि आता फोर फोल्ड करते. हे बघा, फोर फोल्ड केलं ना, आता ब्लाऊज कटिंग आणि ब्लाऊजची घडी केली मी अस्तरची. आणि त्याचं आहे ना हे ब्ला साडीचं ब्लाऊज पीस आहे, तर हे अस्तर आहे. तर इकडे बघा मी साडेपाच शोल्डर घेतलं, हे बघा हे साडेपाच घेतलं आणि हे ना सहा घेते. आणि इकडे एक वरती ना अर्धा इंचवरती ना व्यवस्थित असा राऊंड ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा सहा घेतलं इथं. आणि पुढचा गळा आहे ना सात घेते लांबीला आणि रुंदीला आहे ना अडीच घेते. बघा इकडे पूर्ण व्यवस्थित अडीच. मी पूर्ण तुम्हाला पहिल्यापासून तर लास्टपर्यंत दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. मला जेवढं येतं तेवढं तुम्हाला समजवण्याचा पण प्रयत्न करते. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा नऊची घडी घेतली, इकडे दोन इंच जास्तीचा कपडा घेतलेला आहे आणि इकडे ना साडेआठ घेतलं आहे आणि दीड इंच हे जास्तीची शिलाई आपण घेतो ना त्याच्यासाठी घेतलेलं आहे. तर बघा एवढं काही व्यवस्थित मी तुम्हाला ड्रॉ करून लिहून दाखवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ना थोडंसं कट करून घेऊ इथून, काही जास्त कट करायचं नाही आहे. आणि ना ह्या मुंडाचा भाग आहे ना हा पण कट करायचा आहे. शोल्डर कट करून घेऊ, जेणेकरून ना बॅक पार्ट फ्रंट पार्ट वेगळे वेगळे होतील. आणि बघा इकडे ना मी पेपर कटिंग वापरत नाही, बघू शकता तुमच्या समोरच पूर्ण ब्लाऊज कट करते. हा बॅक पार्टसाठी साईडला ठेवते आणि हा आहे ना थोडासा अर्धा इंच आपण जे ड्रॉ केलेलं आहे ना तेवढं कट करून घ्यायचं आहे. पेपर कटिंग कुठेच नाही ना, फार्मा वापरते काहीच नाही, बघू शकता पहिल्यापासून तर लास्टपर्यंत पूर्ण ब्लाऊज एकदम मेजर टेपने मापून तुम्हाला दाखवायचं. मी अशीच कटिंग करते, असं नाही की तुम्हाला दाखवण्यासाठी. डेली माझे हेच काम राहतं, डायरेक्ट करते मी अस्तरवरती डायरेक्ट केलेलं कसं केव्हा बी कामात येतं. आणि बघा इकडे एक पट्टी काढते मी, तर ही एक पट्टी ना साडेतीनची आहे आणि ही अडीचची.
बघा छान असं मस्त इथून आहे ना थोडंसं राऊंड घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून हे ना आपला इथं पफ होतो. आपण माप टक्स घेऊ ना तेव्हा आपल्याला बरोबर समजतं ते. थोडंसं अर्धा इंच आहे ना असं, म्हणजे अर्धा इंच बी नाही, थोडंसं एकदम कमी कमी घेत जायचं आहे खाली. हा राऊंड छान येतो त्याच्यामुळे. आणि योगपट्टी ना जेव्हा आपण हे टक्स घेतो ना इथं तेव्हा खूप छान मस्त अशी योगपट्टी बसते. बघा छान अशी मस्त योगपट्टी काढून घेतलेली आहे. आणि इकडे बघा मी पहिला जे टकचं अंतर आहे ना तीन घेतलं, इथं कमी घेतलं थोडंसं. प्रत्येक टायमाला फोर टक्स ब्लाऊजमध्ये साडेतीन घेते, पण इथं तीनच घेतलं. आणि हा अडीच इंच अंतरावरती हा पहिला टक्स घेतला लांबीला आणि हा दुसरा टक्स तो पण बघू शकता तुम्ही दोन इंच अंतरावर घेतलेला आहे. आणि हा तिसरा टक्स हा पण दोन अंतर घेतलं आहे त्याचं. आणि हा चौथा टक्स असं काही एकदम सुंदर असं ब्लाऊज कटिंग छान मस्त फो योग पट्टी ब्लाऊज आहे. बघा खा छान मस्त पफ आला ना, एकदम फ्रंट पार्ट मस्त रेडी झालेला आहे. तुम्हाला पूर्ण एकदा व्यवस्थित व्हिडिओ बघा तुम्ही, पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊज कटिंगचं एकदम समजावून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि नक्की एकदा पूर्ण बघा व्यवस्थित. आणि बघा फार्मा तर बिलकुल नाही वापरत मी, पेपर कटिंग बी नाही वापरत. माझे प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही, किती सारे मी व्हिडिओ असे अपलोड केलेले आहे, पण कोणत्याच व्हिडिओमध्ये पेपर कटिंग नाही, फक्त कटोरीचा एक फार्मा वापरते तेवढा, ते तर प्रत्येकालाच करावा लागतो, त्याचं काही नाही. आणि बघा इकडे पाठचा भाग घेते, साडेतीन येते तर मी चार घेते, इथं चारवरती ना टिक करते आणि चार इंच एवढं माप लिहिते. गोल गळा आहे छानपैकी. हा बघा खालून अडीच घेतला आणि इथून बी ना दोन घेते, दोन सव्वा दोन घ्यायचा इथून, जेणेकरून आहे ना थोडासा असा उतार घ्यायचा आहे आपल्याला, तर म्हणजे इथून शोल्डर आहे ना उतरत नाही, मग असं थोडंसं वरती जाऊ द्यायचं आहे रेशला आणि खाली येऊ द्यायचं आहे. मग आपला हे ना हा हा इथला जो भाग आहे ना खूप छान असा मस्त बसतो आणि इथं ना शोल्डर उतरवायचं कमी चान्स राहतो. आणि बघा इकडे हा मागचा जो टक्स राहतो ना पाठीचा भागचा, त्याचं जे अंतर आहे ते पाच घेतलं इथून तर इथून. आणि आता टकची लंबाई घेते मी साडेचार घेते, टक्स घेतो ना माग, याची लंबाई साडेचार घेतली, बघू शकता तुम्ही. आणि बॅक पार्ट आहे हा खूप छान असं मस्त सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. एक वेळेस नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि खरंच सांगते तुम्हाला माझ्या व्हिडिओंना लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. माझे व्हिडिओ खूप जण बघता पण लाईक करायला मला असं वाटतं आठवण पडते वाटतं तुम्हाला खरंच. आणि प्लीज तुमच्या सपोर्टची खूप जरूर आहे. तर बघा इकडे फ्रंट पार्टने बॅक पार्ट एकदम छानपैकी मी तुम्हाला मस्त असं रेडी करून दाखवलेलं आहे. तर आणि आता स्लीव पण कट करून दाखवते, ते पण डिटेलमध्ये व्यवस्थित समजवण्याचा प्रयत्न करते मी. मला जेवढं येतं, जेवढी मी कटिंग करते, स्टिचिंग करते, तेवढं तुमच्याशी शेअर करते. दिवसातून मी तीन चार ब्लाउज मला स्टिच करावे लागतात, कटिंग पण करावे लागते. त्याच्यामधून वेळात वेळ काढून मी तुम्हाला एक ब्लाऊजचा व्हिडिओ शेअर करते. आणि बघा इकडे ना स्लीव आहे त्यांची, ती पण तुम्हाला मापून दाखवते. ब्लाऊज पण मी स्टिच केलेलं आहे. तर माझे असे इतके सारे कस्टमर आहे की ते दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून माझ्याकडे शिवायला येतात, म्हणून त्यांचे प्रत्येक ब्लाऊज स्टिच केलेले मापाला परत परत येताना तर मला मी म्हणजे असं वाटतं की हो हेच ब्लाऊज छान त्यांना म्हणजे आवडलं असेल जास्त असं. आणि बघा इकडे ना दहाची बाई आहे तर मी इकडे अकरा घेते आणि इकडनं बी अकरा घेते. साडेतीनवरती टिक केलेली इथं इथं थोडासा कपडा आहे ना जॉईंट देईन. आणि इकडे ना असा मस्त व्यवस्थित आपल्याला हा मच्छी कट घ्यायचा आहे छान असा. आणि हे बघा इकडे दंड घेर आहे साडेपाच आणि थोडासा दीड इंच एवढं जास्तीचं घ्यायचं. आणि बघा तुम्हाला खाकीचं फिटिंग पण मापून दाखवते, त्याच्यावरती आपल्याला मेन फिटिंग करायची आहे. तुम्हाला ते उलटवून घ्यायचं आहे बाईला, मापाचे जे ब्लाऊज राहतं ना ते उलटवून घ्यायचं आहे. आणि ही शोल्डरची शिलाई राहते ना आपली, तिथून आपल्याला मेजर टेप ठेवायचा आहे. आणि बघा तिथून आपल्याला ही मेन फिटिंगची शिलाई राहते ना तिथपर्यंत आपल्याला टेपने व्यवस्थित मापायचं आहे. बघा इकडे ना सव्वा आठ आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर इकडे मी पण तेवढंच घेते, कारण आपली मेन शिलाई आहे ना तेवढ्यावरतीच यायला पाहिजे, म्हणजे मग आपली इथे ना फुगा वगैरे होत नाही शिलाईमध्ये. आणि बघा इकडे छान असं मस्त मी तुम्हाला ड्रॉ करून स्लीव कट करून दाखवते. आणि खरं सांगते तुम्हाला, माझ्याकडनं जर कुठे बोलण्यामध्ये माप घेण्यामध्ये काही गलती झाली असेल, चुकलं असेल ते तुम्ही समजून घ्या. मी पण काही हेवी हेवी टेलर नाही, पण शिवते चांगलं, म्हणजे डेलीचं चालतं माझं, असं काही नाही. पण कसं राहतं ना, घरगुती शिवणारे पण दुकानला पण पूर्ण होतं असं होऊन जातं माझं. खायला प्यायलासुद्धा टाईम राहत नाही काही टायमाला, इतकं मला शिवावं लागतं. आणि बघा आजचा हा व्हिडिओ हा इथंच थांबवते. योगपट्टी ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.